हाय सर्वांना, आज अन्वीने सकाळ सकाळ ब्रश केला आणि आजीसोबत चपात्या करायला बसली.
तू चपाती कोण खाणार आहे?
तू कापते का?
हो, आहेत की.
तुला येतं कापता? मग कापा.
मोगा माझी बघितली नाही काल आजीची मोगात.
होय.
ती कापते ती.
कशी कापते ती?
अशी अशी.
दुपारी अन्वीला फ्रूट खायचे होते म्हणून मी तिला ड्रॅगन फ्रूट कापून दिले. तिला पण ड्रॅगन फ्रूट कापायचे होते. मला पण कापाय येतं, मला पण कापू दे.
मला येतं.
काय येतं?
चिराया.
कसं चिरायचं?
हो, असं तुझ्यासारखं येतं मला, तुझ्यासारखं येतं चिरायला.
माझ्यासारखं तुला चिरा येतं का? झालं की कापून, आता काय कापणार?
कालपासून पप्पांनी असं असं कापलंय.
छोटं छोटं कापलेलं. अन्वीला ड्रॅगन फ्रूट खूप आवडतं. काय आहे त्याचं नाव ग?
Dragon fruit.
Dragon fruit आवडलं तुला?
हा.
सगळं संपवलं तू?
एवढे काप.
खावा की. कसली झाली जीभ तुझी?
लाल. मम्मा, तुझी दाखव, तुझी दाखव मम्मा, तुझी दाखव.
बघू.
बोलू तर एक लाख. मम्मा, आता हात तुझी काहीच नाही झाली थोडी.
हात कुठं धुवायचा?
एक नंबर बाथरूम मध्ये मी.
जा मग धुवून या.
काय चावतोय बाबा.
आज आयुषला आम्ही हा नवीन स्टडी टेबल आणला होता. हा स्टडी टेबल छोटा आहे, पण लहान मुलांसाठी खूप कम्फर्टेबल आहे. आयुषला खूप आवडला म्हणून तो लगेचच अभ्यास करायला बसला. आयुषचा अभ्यास चालू होता तोपर्यंत मी स्वीट कॉर्न मका आणली होती, ती सोलली. मकेचे दाणे सोलत असताना अन्वीचा कोणता खेळ चालू आहे पहा.
जुग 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 काय?
कुठे जाणार आहे ट्रेन तुमची?
जुग जुग बरपात.
कुठं बर्फात?
बरपात बांधले बर्फ.
छान असे मकेचे दाणे भाजून झालेले आहेत. सगळ्यांसाठी डिशमध्ये काढून घेतले.
तुला आवडलं खायला?
आवडतं.
काय त्याचं नाव आहे का?
काय?
Sweet corn.